मॉर्निंग एव्हरीवन, शुभ प्रभात. बघा किती सुंदर सूर्यदर्शन सकाळ सकाळ. आता वाजले आहेत 7 वाजून 4 मिनटं झालेले आहेत. सूर्यकिरणाने थरा कशा लाल झाल्या आहेत पूर्ण. मी आता टेरेसवरती आहे आणि इथून मस्त छान असं सूर्यकिरण बघायला मिळतं रोजच. साईडला आभाळ बघा कसा मस्त व्हाईट, लाल, ग्रे कलरचा झालेला आहे. प्रत्येक क्षणाक्षणाला वेगवेगळा दिसायला लागतो बरं सूर्य. रोजच सकाळी खूप अप्रतिम असं सूर्यदर्शन होत असतं आणि सूर्याची जी सोनपावलं आहेत ती इनडायरेक्ट घरात पडत असतात. खूप मन प्रसन्न होतो हा व्ह्यू बघून, हा सुंदर दृश्य बघून. आणि संध्याकाळचं सुद्धा फार अप्रतिम दर्शन असतं बरं. मी इकडे लाईव्ह स्ट्रीम करायला आली होती. फार संध्याकाळचं, सकाळचं सुद्धा फार सुंदर वाटतं. हे बघा, इकडे चिमण्यांचं किलबिलाट, चिमण्या नाही आहेत म्हणजे रानटी पक्षी आहेत त्यांचं. हा आमचा बस स्टॉप आहे आणि हा आहे जांभळीचा झाड. खूप मोठा आहे आणि खूप जुना झाड आहे. ह्याच्यावरती तुम्ही घरटे बघताय ना, ते डिंगळ्यांची घरटे आहेत. हे काळे काळे तुम्हाला दिसत आहेत ना, ते डिंगळे असतात ना ब्राऊन कलरचे, त्यांनी हे घरटे बनवलेले आहेत. हा आमचा बस स्टॉप. इथे बसून मी लाईव्ह स्ट्रीम आज करत होती. आणि इकडे समोर आहे ना मोर आहे, तो ओरडत आहे मगाचपासून. फार सुंदर ओरडत होता. हा आहे रोड. इकडे जायचं आहे आपल्या घरी. चला जाऊया घरी. ही आहेत रुईची पानं. आमच्याकडे रुई इकडे जंगलात खूप बरं वाढते जास्त. हे बघा, ही फुलं आपण कशाला यूज करतो सांगा कॉमेंट्स करून, मला माहीत आहे. आम्ही जास्त करून ना लग्नाला वापरतो. लग्नाला ज्या मुंडावळ्या बनतात ना किंवा कऱ्याला बांधायला, प्लस तुळशीचं लग्न असतात तेव्हा ह्याचा मुखवटा बनवला जातो. जेव्हा तुळशीचं लग्न असतो ना तेव्हा ह्याचा मुखवटा बनवला जातो. आता ह्यावेळेस तुळशीच्या लग्नाला मी नव्हती गावी, नाहीतर तुम्हाला नक्कीच बनवून दाखवलं असतं. हे बघा बरं किती छान आहे ना.
ही खूप मोठी मोठी झाडं असतात प्रत्येक ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी असतात. इथे उगवलेलं आहे हे झाड. ही फुलं आपण पूजेसाठी सुद्धा वापरतो बरं बऱ्याचदा. आणि पानं आपण माहिती आहे ना तुम्हाला कशाला चढवतात ही पानं? शनी मंदिरात आपण जातो ना, शनी मंदिर किंवा हनुमंतांच्या मंदिरमध्ये जातो आपण, तेव्हा ह्या रुईच्या पानांचा हार असतो, तो आपण देवाला अर्पण करत असतो. तुम्हाला सांगा, तुम्ही ह्याचा उपयोग काय करता मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. इकडे सगळ्या मुंग्या आलेल्या आहेत. हे बघा, मध म्हणजे जो फुलामध्ये गोडवा असतो ना, त्या त्या घेतात, पिऊन टाकतात. आणि हे बघा, ही फुलं मग अशी सुकून जातात. आता आमच्या गावी सगळं हे फुकट मिळतं, नेचर आम्हाला सगळं फुकट देतं, तरी आम्हाला त्याचं महत्त्व कळत नाही. आणि आपल्याला मुंबईला ह्या सगळ्या गोष्टी शहरामध्ये विकत घ्याव्या लागतात पैसे देऊन. त्याचा रेटही किती असतो आपण विचारही करू शकत नाही. किती सुंदर फुलं आहेत. चला आपण जाऊया घरी. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. छोटासा ब्लॉग बनवलेला आहे कारण अपलोडिंगचा प्रॉब्लेम होतो. म्हणजे मी जे शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते ना, ते सुद्धा अपलोड व्हायला जवळजवळ 1 तास 2 तास, नेटवर्क असेल त्या हिशोबाने. हे तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतंय ना सगळं असं ब्लर ब्लर व्हाईट, ते दव पडत आहे रात्रीचं. संध्याकाळी दव पडायला लागतं आणि ते दव पडलेलं आहे. तर हा आहे माझा छोटासा गाव. जे माझे गावाचे व्हिडिओ आहेत ना, ते मी पावसाळ्यामध्ये बनवलेले आहे बरं ब्लॉग तो आहे, जाऊन बघा तुम्ही चॅनल पेजवरती आणि मला कॉमेंट्स करून सांगा. तर आजचा मी हा ब्लॉग इथे संपवते. मला नक्की कॉमेंट्स करून सांगा बरं कसा वाटला हा ब्लॉग. आजचा ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. स्पेशली मी इकडे लाईव्ह स्ट्रीम करण्यासाठी आली होती, तर म्हटलं चला छोटासा एक ब्लॉग पण बनवूया. हा माझा छोटासा गाव आहे, तिकडे मी आलेले आहे. गेले 8 दिवस मी राहत आहे गावामध्ये. आणि माहीत नाही आहे मुंबईला कधी येणार आहे, बट लवकरात लवकर यायचा प्रयत्न असेल गावी, गावी नाही सॉरी मुंबईला. <laughs> चला तर मग कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनल पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे तुमच्या कॉमेंट्स करत जा, त्या मला पिन करायच्या आहेत. मग तुम्ही एक यूट्यूबर असाल किंवा यूट्यूबर नसालही, पण तिथे तुमची ओळख निर्माण होणार आहे आणि त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि काय बोलतो आपण, कोलॅबरेशन. सो तुमच्या कॉमेंट्स जर सुंदर असतील तर मी त्या व्यक्तींना भेटायचासुद्धा प्रयत्न करणार आहे, जसं जसं आपले टार्गेट कंप्लीट होतील त्यानुसार. सो नक्की प्रयत्न करा छान छान कॉमेंट्स करण्याच्या, म्हणजे मी सुद्धा त्या छानपैकी सेव्ह करून ठेवेन, पिन ड्रॉप करेन. चला मग, बाय बाय, टेक केअर.